नमस्कार फ्रेंड्स, Sujatas'kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता छान मस्त थंडी पडत आहे, संध्याकाळच्या चहाबरोबर असं काहीतरी वेगळं खाऊ वाटतं, तर आज आपण असाच पदार्थ बघणार आहोत, खेकडा कांदे भजी. खेकडा कांदे भजी ही आमच्या कोल्हापूरची स्पेशालिटी आहे. तर चला बघूया साहित्य. तर आता आपण बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. इथं मी मीडियम साईजचे कांदे 5 ते 6 कांदे घेतलेले आहेत, साल काढून घेतलेले, तळण्यासाठी तेल घेतलेलं आहे, 1 ते 1.5 वाटी बेसन घेतलेलं आहे. बेसन थोडंसं असं मोठं आहे, खूप बारीक असं नाही आहे. 1 ते 1.5 वाटी घेतले. 7 ते 8 मिरच्या, थोडासा कढीपत्ता, हळद, ओवा, एक अर्धा चमचा धने, कोथिंबीर, थोडासा सोडा, चवीनुसार मीठ आणि 1 ते 1.5 चमचा तांदळाचं पीठ. तर सगळ्यात आधी आपण आता कांदे कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता कांद्याचा हा मधला भाग असा कट करून घेतलेला आहे, म्हणजे कांदे असे मोकळे होतात कट केले की ते व्यवस्थित सुटतात कांदे. तर आपण आधी कांदे कट करून घेऊया. कांदे असे लांबडेच कट करून घ्यायचे आहेत, खूप असे बारीक वगैरे नाही करून घ्यायचे. आपण आता हे असे कांदे सगळे कट करून घेऊया. तर आता इथं आपले सगळे कांदे कट करून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता छान असे बारीक स्लाइस कांद्याचे आपण करून घेतलेले आहेत, एकसारखे सगळे कांदे आपले झालेले आहेत इथं आता कट करून. आता आपण मिरच्या आणि कोथिंबीर कट करून घेऊया एकदम बारीक. आपण चटणी नाही वापरणार भज्यांमध्ये, मिरच्या वापरणार आहे. तर मी इथं 7 ते 8 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, त्या आता आपण व्यवस्थित कट करून घेऊया. तर आता आपण कोथिंबीर पण बारीक एकदम कट करून घेऊया. कोथिंबीर तशी ऑप्शनल आहे, हवी असेल तर टाका, नसेल तर राहू दे, पण टेस्ट खूप छान लागते कोथिंबीर टाकली की. बऱ्याच ठिकाणी नाही टाकत कोथिंबीर कांदे भज्यामध्ये, पण खूप छान लागते कोथिंबीरची टेस्ट, एकदा टाकून बघा नक्की. तर आता आपले हे कट करून झालेलं आहे मिरची आणि कोथिंबीर. तर आता सगळ्यात आधी आपण कांद्यावर आपल्याला हवं तेवढं चवीनुसार मीठ टाकून घेऊया, पिठाला वगैरे जेवढं लागेल त्या हिशोबाने. आणि हे कांदे सगळे हाताने असे मिक्स करून घेऊया, मोकळे करून घेऊया. तुम्ही बघू शकता छान असे मोकळे झालेले आहेत सगळेच कांदे. कांदे जेवढे मोकळे होतील तेवढे भजी छान होतात. मीठ टाकल्यामुळं कांद्यांना असं छान पाणी सुटलेलं आहे, बघू शकताय तुम्ही.
एक मिनिटभर आपण हे कांदे व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया मिठामध्ये. आता याच्यात आपण मिरची टाकूया बारीक केलेली, कोथिंबीर टाकून घेऊया कांद्यावरच. थोडासा कढीपत्ता कट करून टाकून घेऊया. कढीपत्ता पण ऑप्शनल आहे, घातला तरी चालतो, नाही घातला तरी चालतो, पण छान लागतो. आता हे आपलं छान असं मिक्स झालेलं आहे. कांदा, कोथिंबीर, मिरची, मिठामुळं छान पाणी सुटलेलं आहे कांद्याला, तुम्ही बघू शकताय. त्यामुळे पीठ छान बसतं. असं मीठ कांद्यावर टाकलं की खूप पाणी घालावं नाही लागत पिठात. आता या कांद्यामध्ये मी धने आणि ओवा थोडासा क्रश करून घेतलेला आहे, खूप बारीक नाही केलेला, असं मोठा मोठाच केलेला आहे, तुम्ही बघू शकताय. त्यामुळे वास छान लागतो. थोडीशी हळद. हे आता पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते. वास मस्त येतोय धन्याचा आणि ओव्याचा. आता आपण याच्यात 1-2 चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊया. जास्त नाही घालायचं तांदळाचं पीठ, 1-2 चमचे घालायचं, किंवा एखादा चमचा घातला तरी चालतं. तांदळाचं पीठ टाकायचं नसेल तर तुमच्याकडे वरण किंवा तुरीच्या डाळीची आमटी थोडीशी असेल तर त्यातले 1-2 चमचे तुरीची डाळ तुम्ही टाकू शकता. भजी खूप छान कुरकुरीत होतात, एकदम मस्त. तेही एकदा नक्की ट्राय करा. आता आपण या मिश्रणमध्ये थोडं थोडंसं बेसन मिक्स करूया. एकदम नाही टाकायचं पीठ, लागेल असं आपण मिक्स करून घेणार आहे. इथं मी 2 चमचे बेसन टाकले. आता आपण कांद्यावर मीठ टाकल्यामुळं छान असं कांद्याला पाणी सुटलेलं बघू शकताय तुम्ही. छान पीठ असं बसतंय त्याच्यात. अजून 1-2 चमचे टाकून घेते पीठ मी.
छान मिक्स करून घेऊया हे. बघू शकताय तुम्ही, अजून तरी आपण पाणी अजिबात टाकलेलं नाहीये पिठात. अजून एक 2 चमचे टाकते पीठ. पाणी अजिबात न टाकता सुद्धा पीठ आपलं छान बसलंय कांद्यामध्ये. एक वाटीभर तरी पीठ आपलं झालेलंच आहे. तुम्ही असेही भजी करू शकता किंवा थोडंसं पाणी टाकून पीठ अजून घालू शकता. असेही केले तर खूप छान लागतात. मी आता इथं थोडंसं पाणी टाकणार आहे, एक 2 चमचे. पुन्हा एकदा हे व्यवस्थित मिक्स करून घेते सगळं मिश्रण. आता हे मिश्रण आपण असंच एक 5 मिनिटं ठेवून देऊया. आणि 5 मिनिटानंतर आपण भजी करायला घेऊया. आपण इथं सोडा वगैरे अजून टाकलेला नाहीये, तो आपण नंतर टाकणार आहे. आता हे आपण 5 मिनिटं झाकून ठेवूया. आता एक 5 मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकता पीठ आपलं छान भिजलेलं आहे. आता याच्यात मी एक चिमूटभरच सोडा टाकणार आहे, खूप जास्त नाही टाकणार, अगदी किंचित सोडा टाकलेला आहे. आणि इथं तेल गरम करायला ठेवलेलं आहे मी कढईत, त्यातले 2 चमचे तेल मी पिठात मिक्स करून घेणार आहे, जास्त नाही टाकणार. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया पुन्हा एकदा. तेल पण आपलं तापलेलं आहे, खूप असं कडक नाही पण मीडियम आहे, छान तापले ते. तेल टाकल्यावर बघू शकताय तुम्ही पीठ किती छान असं झालेलं आहे. वास पण आता मस्त येतोय पिठाचा, खमंग असा एकदम. मिनिटभर असं छान मिक्स करून घ्यायचं सगळं पीठ सोडा आणि तेल टाकल्यावर. सोडा टाकला तरी चालतो किंवा नाही टाकला तरी चालतो, नुसतं गरम तेल टाकलं तरी चालतं. आता मी इथं एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे थोडंसं. असं पाण्यात हात बुडवून आपण भजी सोडून घेऊया तेलात. आता बघू शकता वास मस्त येतोय भज्याचा, एकदम खमंग. गॅस बारीकच आहे आपला, कुठेही कढईला भजी लागला नाही आपला, व्यवस्थित वर आले भजी. तेल जरा तापले जास्त, मस्त काटे भजी दिसतायत आपले, बघू शकताय तुम्ही. पाणी जास्त घातलं नसल्यामुळे व्यवस्थित असे भज्यांना काटे येतात. अजिबातच पाणी न घालता पण भजी खूप सुंदर होतात. आपण एक 2 चमचे तरी घातलेलं आहे पाणी. असंच बारीक गॅसवर 1 मिनिटभर भजी आपण हे तळून घेऊया व्यवस्थित. तुम्ही बघू शकता आपले कांदे भजी छान असा कलर आलेला आहे, ब्राऊन एकदम. थोडेसे असे ब्राऊनच असतात कांदे भजी, खूप असे तांबूस वगैरे असे नसतात, असेच असतात. काढून घेऊया आता आपण हे भजी. आता आपण दुसरे भजी सोडून घेऊया तेलात. मगाशी तेल जरा जास्तच गरम झालेलं, आता व्यवस्थित झालंय तेलाचं तापमान. ह्या भज्यांना बघू शकताय तुम्ही, मगापेक्षा छान असे काटे दिसतायत. वास तर एकदम मस्त येतोय खमंग. आता असेच भजी आपण हे सोनेरी रंगावर तळून घेऊया. तर आता बघू शकता तुम्ही आपले सगळे भजी इथं तळून झालेले आहेत, छान झालेले आहेत, मस्त कुरकुरीत. आता भज्यांबरोबर हिरवी मिरची जी देतात खायला ती आपण तळूया. मिरचीला इथं मी बारीक असे कट देऊन घेतलेले आहेत मधोमध. आता मिरची आपण तेलात सोडूया गरम. असे मिरचीला कट देऊनच घ्यायचे, मगच मिरची तळायची. उडू नये म्हणून मी पकडलेलं आहे हे प्लेटवर कढईच्या.
आवाज कसा येतोय मिरचीचा तुम्ही बघू शकताय. झाली आता इथं बऱ्यापैकी आपली मिरची तळून, बघू शकता तुम्ही. कोल्हापूर साईडची स्पेशालिटी आहे कांदे भजी, मिरची भजी. त्याच्याबरोबर ही अशी मिरची तळलेली खायला देतातच, खूप छान लागते. छान अशी तळून घ्यायची मिरची. मिरची आपली तळून झालेली आहे. प्लेटमध्ये काढून घेतली मी. आता याच्यावर थोडंसं मीठ टाकूया चिमूटभर. तुम्ही बघितलं असेल मिरची जी खायला देतात त्याच्यावर असं मीठ टाकलेलं असतं. तर आपले तयार आहेत कांदे भजी आणि मिरची. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपले मस्त असे खमंग कांदे भजी तयार आहेत. त्याच्यासोबत ज्या मिरच्या देतात त्याही कशा तळायच्या त्या आपण बघितलेल्या आहेत. तर एकदा नक्की ट्राय करा आणि कसे झाले हे नक्की सांगा. तसेच सुजाता किचनला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.